उमेद अभियानांतर्गत ग्रामसंघांना शेती अवजार बँकेची चावी प्रदान. बँक कर्ज, लखपती दीदी प्रमाणपत्र, विमा मंजुरी पत्रांचे वाटप. महिला सक्षमीकरण व आर्थिक उन्नतीसाठी मान्यवरांचे मार्गदर्शन.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान पंचायत समिती गडहिंग्लज अंतर्गत शिवकन्या महिला प्रभाग संघ नेसरीच्या वतीनं 7 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत नेसरी इथं ग्रामसंघांना शेती अवजार बँक प्रदान सोहळा उत्साहात पार पडला. पंचायत समिती गडहिंग्लजचे गटविकास अधिकारी संतोष नागटिळक, तालुका उपविभागीय कृषी अधिकारी किरण पाटील, पंचायत समिती कृषी अधिकारी भोपाल कांबळे, भारती पाटील, सुमेश जजरवार, लोकनियुक्त सरपंच गिरिजादेवी शिंदे नेसरीकर, जिल्हा अभियान व्यवस्थापक दयानंद पाटील, तालुका अभियान व्यवस्थापक प्राजक्ता सावंत, MIS Ritwik Apte, प्रभाग संघ पदाधिकारी, ग्रामसंघ पदाधिकारी, बँक ऑफ इंडिया आणि HDFC bank शाखाधिकारी, नेसरी भागातील सरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी राजलक्ष्मी महिला ग्रामसंघ शिपूर, प्रेरणा महिला ग्रामसंघ हेब्बाळ जरद्याळ, त्रिवेणी महिला ग्रामसंघ बुगडीकट्टी आणि घटप्रभा महिला ग्रामसंघ सरोळी यांना मान्यवरांच्या हस्ते शेती अवजार बँकेची चावी प्रदान करण्यात आली. त्याचबरोबर बँकांकडून गटांना मिळालेले 34 लाख रुपयांचे कर्ज, वैयक्तिक कर्ज, लखपती दीदी प्रमाणपत्र आणि विमा मंजुरी पत्र वाटप करण्यात आली. सचिव रंजना पाटील, सुषमा बामणे, लावण्या नाईक आणि अनिल पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. मान्यवरांनी महिलांना मार्गदर्शन करत उमेद अभियानामुळे महिला सक्षम होत असून कुटुंबाची आर्थिक उन्नती साध्य होत असल्याचं नमूद केलं. या कार्यक्रमासाठी तालुका व्यवस्थापक राहुल ठाणेकर, अनिल यादव, प्रभाग समन्वयक, कृषी आणि पशु व्यवस्थापक, प्रभाग संघ व्यवस्थापक लिपिका, गडहिंग्लज तालुक्यातील सर्व CRP, कृषी सखी, पशु सखी, बँक सखी आणि बचत गटातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे वटुनी बळसारे. वाट वाहू दे काही दिशा, थांबायचं नाही. लढत लढत जा, लढत जा.
रे थांबायचं नाही, रे थांबायचं नाही, रे थांबायचं नाही. वाट पाहू दे काही दिशा, थांबायचं नाही.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.